जनतेचे प्रश्न आणि जनतेचे हक्क आता थेट तुमच्या मोबाईलवर. आता एक स्वराज दर्शनची डिजिटल वृत्तवाहिनी, स्वराज लाईव्ह न्यूज चॅनल.
अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील नांदूर निंबादैत्य येथे आज महाएल्गार सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला जात असताना प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या गाडीवर अज्ञातांनी काठ्या लाठ्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या वाहनाच्या काचा फोडण्यात आल्या, मात्र हल्लेखोरांनी लगेचच तेथून पळ काढला. यानंतर हाके हे करंजे येथील एका हॉटेलवर थांबले असता आमचे प्रतिनिधी विजय शिवगजे यांनी त्यांच्याशी संवाद साधला. पाहुयात हाके यांनी काय सांगितले.
हॉस्पिटलमध्ये आहे परभणीच्या. आणि हे हमले हे हल्ले चालू आहेत. महाराष्ट्र शासनाला याची कुठलीही फिकीर नाही. कधी आम्हाला कुठल्याही अधिकृत व्यक्तीचा फोन येत नाही. आमचा गुन्हा काय, तर आम्ही ओबीसीचं आरक्षण वाचवा म्हणतोय. आमचा गुन्हा काय, तर गावगाड्यातल्या छोट्या छोट्या घटकांचं काय होणार पुढं, हे आम्ही संविधानिक मागणी करतोय. आणि त्याची शिक्षा आम्हाला काय मिळते, तर आमच्यावर दर तासागणिक आम्ही घरातून बाहेर निघालो कुठं हल्ला होईल आणि कुठं काय होईल हे सांगता येत नाही.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.